तर ह्या का रामकृष्ण हरी. बघा आज मी लई दिवसात व्हिडिओ टाकला ह्या का. कसं बघा दसऱ्याचं चाललंय धुणं धुवायचं. हे बघा ऊन तर असं लागतंय का बोलायचंच नाही. दसऱ्याला तर सगळं धुणं धुल्याशिवाय येणार नाही. हा आता वरच्या दिसत नाही तर उन्हामुळं ऊन झाले. ह्या बघा एक वाजली तरी सावलीच्या दावल्या ते तुम्हाला, अजून पलीकडल्या बाजूच्या काय दावल्या नाही त्या. तर बघा कसं काय झाड आहे, असं ऊन तावतंय का बोलायचंच नाही. घरातली साफसफाई केली. बघा कसं काय घर स्वच्छ दिसतंय. भांडी झाली सगळं. ह्या का पोटमाळ ही साफ केल्या. अजून कपाटातली आता लाईट गेली, तुम्हाला काय आता दिसत नाही बघा आतलं. आता लाईट आल्यावर पुढचं तुम्हाला दावते मी. बाकीच्या साड्या दावते वरती गेल्यावर संध्याकाळी चार वाजता. जेवढ्या खाली तेवढ्या दावले ते. तर चला बाई, कसा वाटला व्हिडिओ?